कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भोर तालुक्यातील न्हावी येथील राहुल सोनावणे यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा परीक्षेत घवघवीत यश मिळवलंय. राज्यात चौदावा क्रमांक पटकावत त्यांनी उपविभागीय जलसंधारण अधिकारी हे महत्त्वाचं पद प्राप्त केलं आहे. राहुल एका सामान्य कुटुंबातून येतो, जिथे सोयीसुविधांची कमतरता होती. मात्र त्याने प्रतिकूल परिस्थितीला कधीही हार मानली नाही. आपल्या मेहनतीच्या बळावर त्याने सर्व अडचणींवर मात करत हे यश संपादन केलंय. त्याचे शालेय शिक्षण न्हावीमध्ये पूर्ण झाले. त्यानंतर त्याने पुण्यात उच्च शिक्षण घेतले. सिव्हिल इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत असतानाच त्याने प्रथम यू पी एस सी आणि नंतर एम पी एस सी परीक्षेची तयारी सुरू केली. पहिल्या प्रयत्नात मुलाखतीपर्यंत पोहोचून यश थोडक्यात हुकलं होतं, पण राहुलने जिद्द सोडली नाही. दुसऱ्याच प्रयत्नात त्याने राज्यात चौदावा क्रमांक मिळवून हे मोठं यश खेचून आणलंय. त्याच्या यशात मोठ्या भावाचे आणि मित्रांचे मार्गदर्शन मोलाचे ठरले. राहुलच्या या यशामुळे न्हावी गावाचे नाव उंचावले असून तो अनेक तरुणांसाठी प्रेरणास्रोत बनला आहे. त्याच्या यशाबद्दल कुटुंब, मित्र, परिवार आणि नातेवाईकांकडून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. हे यश त्याच्या अनेक वर्षांच्या अथक परिश्रमाचं फळ आहे.